श्री स्वामी समर्थ सर्वांना. मकर संक्रांती 2026 संक्रांत कशावर आहे? कोणता रंग वज्र आहे? काय करावे, काय करू नये, वाहन, पुण्यकाळ, रंग याविषयी आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर चला मग आज आपण पाहून घेऊया मकर संक्रांत 2026. यंदा संक्रांत कशावर आहे? इंग्रजी नवीन वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण मकर संक्रांती. यंदा भोगी ही 13 जानेवारीला आली आहे, संक्रांत ही 14 जानेवारीला आली आहे आणि क्रिकांत ही 15 जानेवारीला आली आहे. अजून 2026ची संक्रांत देवी कशावर आहे? देवीचं वाहन आहे वाघ, उपवाहन घोडा आहे. वस्त्र पिवळे आहेत म्हणून पिवळे कपडे टाळावेत. हातात गदा आहे. दृष्टिकोन वायव्य, दृष्टी वायव्य दिशेला आहे. अन्न पायस भक्षण म्हणून दूध व दुधाचे पदार्थ वर्ज्य करायचे, दुधाचे पदार्थ खायचे नाहीत. आणि संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी 3:06 ते सायंकाळी 6:20. दान करू शकता. जप सूर्योपासनेसाठी अत्यंत शुभ काळ आहे. या दिवशी भांडण करणे टाळा, तामसिक कृत्य टाळा, सवासिनीची पूजा करा, तिळगुळ वितरण, सुगड पूजन करा. अजून काय करणे अत्यंत शुभ आहे हे पाहूया. सूर्याला जल अर्पण करणे, मंत्र जप करणे. ओम ग्रहणी सूर्याय नमः हा मंत्र 11 वेळा बोला. अन्नदान, वस्त्रदान, श्रमदान जे शक्य ते दान करा. ज्योतिषानुसार सूर्य बलवान झाला की नोकरी, प्रमोशन, अडथळे सर्व सुरळीत होतात. अशी ही मकर संक्रांतीची माहिती आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.